नांदेड शहरात दरवर्षी बौद्ध समाजाचा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचे प्राची बौद्ध वधूवर सूचक केंद्र व बहुजन संघर्ष सेनेच्या वतीने आयोजन करण्यात येते. याही वर्षी अठ्ठावीस जानेवारी रोजी गणराज बँकेट हॉल येथे बौद्ध समाजाचा वधूवर परिचय व पालक परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याचे उद्घाटन विजयदादा सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी दिगंबरराव मोरे यांची उपस्थिती होती. या मेळाव्याप्रसंगी उपस्थित प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्राची बौद्ध वधूवर सूचक केंद्राचे संचालक सुखदेव चिखलीकर यांच्या या मेळाव्याबद्दल प्रमुख मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले व सुखदेव चिखलीकर यांचे कौतुक करत मेळाव्याला शुभेच्छा दिल्या. या मेळाव्यासाठी राज्यातील अनेक युवक युवती तसेच पालकांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. बौद्ध समाजातील उच्चशिक्षित डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, व्यावसायिक, घटस्फोटित, विधवा, विधूर अशा प्रकारचे असंख्य स्थळे उपलब्ध असून इच्छुकांनी संपर्क करावा असे आवाहन सुखदेव चिखलीकर यांनी केले.
प्राची बौद्ध वधूवर सूचक केंद्र आणि बहुजन संघर्ष सेना यांच्या संयुक्त विधानं बावीस तेवीस वर्षापासून हा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा बौद्ध समाजाचा आपण नांदेडमध्ये घेत असतो. दरवर्षी त्या मेळाव्याला उत्तरोत्तर चांगला प्रतिसाद तर येतच आहे, परंतु लोकांच्या इच्छा आकांक्षाही खूप मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण होत आहेत. त्यामध्ये प्रथम वधूवर असतील, घटस्फोटित असतील, विधवा असतील, विधूर असतील, या सर्वच प्रकारचे मुलं मुली या मेळाव्यामध्ये येतात आणि इथं आल्याच्या नंतर त्यांच्या मनातल्या इच्छा आकांक्षा जवळपास काही का प्रमाणात होत नाही, पूर्ण होतात. एका एकाला दोन दोन तीन तीन चार चार स्थळं देतात आणि पुस्तिकेच्या स्वरूपामध्ये प्रत्येकाला आपण किमान पाचशे स्थळं तरी जाताना देत असतो. जवळपास दोन हजार एकोणीसला लॉकडाऊनच्या अगोदर ब प्राची मॅरेज ब्युरोचा जुळणीचा आकडा अडीच हजार होता. त्यानंतरचा आकडा मी काढलेला नाही. मागे लॉकडाऊन एकोणीसला लागला, एकोणीस वीस आणि एकवीस असे तीन मेळावे जर वजा केले तर तेवीस चोवीसचे आणि हे जे आहेत याच्या आखणी करून मला एक वाटतंय की साधारणतः तीन हजारच्या वर आकडा गेला असेल. आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते विजयदादा सोनवणे रिपाई आठवले गटाचे आहेत, त्यांच्या हस्ते या मेळाव्याचं उद्घाटन झालं. आंबेडकरी चळवळीचे दुसरे ज्येष्ठ नेते दिगंबररावजी मोरे हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते आणि उद्घाटक म्हणून माझी माय श्रीमती जनाबाई चिखलीकर यांच्यासह प्रफुल्ल मामा सावंत, रमेशराव गोडबोले, अन्य नांदेड जिल्ह्यामध्ये आंबेडकरी चळवळीत का कार्यरत असलेले युवा आणि ज्येष्ठ असे सर्वच नेते मंडळी उपस्थित होते. आता ज्यांच्याकडून हा मेळावा सुटलेला आहे, बरीच मंडळी काय झालं की आपला अकरा वाजायचा वेळ होता, अकरा वाजायपासून त्यांनी नोंदण्या केल्या, परंतु कार्यक्रम दिवसभराचा असतो. मी भरपूर सूचना केलेल्या होत्या, परंतु सूचना लोकांपर्यंत पोहोचल्या नाही. त्यामुळे नोंदणी करूनही काही लोक सकाळी सकाळी आले आणि दुपारी गेले, परंतु दुपारून जे आले त्या सर्वांना मेळावा अटेंड झाला. आतापर्यंत मला वाटतं दीड दोनशे लोकांनी आपली या ठिकाणी परिचय दिलेला आहेत. मुलं मुली त्याच्यामध्ये मिक्स आहेत, प्रथम आहेत, घटस्फोटित असे सर्व प्रकारचे लोकांनी परिचय दिलेले आहेत. पोरांनी पोरींनी आईवडिलांनी पण परिचय दिलेला आहेत.
काही समाजामध्ये अनिष्ट जाती म्हणजे प-, परंपरा आहेत, काही जे आपण लग्न जुळवताना बघतो ते इंजिनिअरिंगच्या क्षेत्रातले असतील, मुलाच्या स्वभावाच्या संदर्भातले असतील, दारू पिणे वगैरे या सर्व गोष्टीवर सखोल असं मार्गदर्शन आणि सर्वांशी संभाषण आता मेळाव्यामध्ये आज झालेलं आहे.
अ, सूची प्रा अ, सूची वधूवर मेळाव्यासाठी अ, राज्यभरातून बरेचसे पाल्य या ठिकाणी येतात आणि अ, यामध्ये एवढंच मी सांगू इच्छिते की अ, सध्याच्या ह्या धावपळीच्या जीवनामध्ये अ, वधूवर शोधणं खूप अवघड झालेलं आहे. पण प्राची सूचक केंद्राच्या मार्फत आज बरेचसे इथे नव मुलं मुली अ, या ठिकाणी विवाहबंद झालेले आहेत. त्यांना एवढंच सांगते की अ, बहुतेक अ, करोनामध्येच अ, एक दोन वर्ष बंद होता ना, नंतर जवळपास तीन हजार वधूवर या ठिकाणी विवाहबंद झालेले आहेत. या ठिकाणी एवढंच सांगते की जास्तीत जास्त अ, बौद्ध समाजातील जेवढे तरुण तरुणी आहेत त्यांनी या अ, सूचक केंद्रामध्ये येऊन आपली नोंद केली पाहिजे आणि अ, आपल्या मुलांना म्हणजे लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी वधूवर शोधता येत आहेत, कारण की जवळपास अडीच ते तीन चार हजार अ, वधूवरांची या ठिकाणी नोंद झालेली आहे. आणि बस एवढंच की आपण इथे नोंद घेऊन आपल्या आवडीचा जोडीदार या ठिकाणी आपण शोधू शकता.